शहरात दंगली होतात, घडवल्या जातात, करते तरी कोण? या महाराष्ट्रामध्ये एक गट औरंगजेबाबद्दल प्रशंसा करतो, दुसरा गट अजून काहीतरी वेगळी रिॲक्शन देतो आणि कुठे ना कुठेतरी ह्या महाराष्ट्राचा मणिपूर बनवण्याचा प्रयत्न या सरकारकडून होत आहे. आणि आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो, उत्तर तर नसतात आणि ते उत्तरेला सामोरी जाण्याचं किंवा प्रश्नांना सामोरे जाण्याचं देखील धैर्य यांच्यात नाहीये, ताकद यांच्यात नाहीये.
सर, आर एस एसने जे म्हटलेलं आहे त्याच्यावर काय रिॲक्शन होतं?
मला वाटतं आर एस एसने काय म्हटलंय आपण सांगा पहिलं.
म्हटलेलं की सध्याचा हा विषय महत्वाचा नाहीये.
बरोबर ना? मग आर एस एसला भाजपा मानते की नाही मानत हे देखील उत्तर भाजपाने देणं गरजेचं आहे. कारण आर एस एस एका विषयावर बोलते किंवा भाजप जे काही करतंय त्याच्या बरोबर उलट आर एस एस बोललेली आहे आणि ते आर एस एस त्याचा मान सन्मान भाजपा राखणार आहे की नाही ह्याचं उत्तर भाजपने द्यावं.
सर, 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 विरोधक विरोधी विरोधी पक्षनेता विरोधी पक्षनेता अजूनही आता सहा दिवस राहिलेले आहेत अधिवेशनाला.
बघा, हे सगळे प्रश्न आहेत, ह्याची उत्तर अपेक्षित आहेत, पण पुन्हा एकदा मी आज आपल्या समोर मांडीन की विधान परिषदेत जी घटना घडलेली आहे ती संविधानाच्या विरुद्ध आहे, प्रथा परंपरेच्या विरुद्ध आहे आणि या सभागृहाचा जो एक मान सन्मान राखायला पाहिजे त्याच्या विरुद्ध हे घडलेले आहे.
सर, अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू असून सुद्धा अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू असून सुद्धा कुठल्याही बेरोजगारीवर, रोजगारावर काही केलं जात नाही. महागाई
महिला सुरक्षेवर पण नाही.
आम्ही आम्ही सगळे आम्ही आज सगळे आपण वरच्या हाऊसमध्ये पहा, खालच्या हाऊसमध्ये पहा, सगळे हेच विषय मांडतोय, पण समोर त्या त्या खात्याचे मंत्री बसलेत तरी का? उत्तर काय येतात? थातूर मातूर उत्तर येतात. काल पाच मिनिटात सगळं आटपलेलं आहे. हा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे की जे सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे निवडणूक आयोगाने, हे जनतेचं सरकार आहे की इतिहासात काहीतरी दंगली घडवण्याचं सरकार आहे, एवढाच आपण विचार करणं गरजेचं आहे.
या सगळ्या पुस्तकातलं हे औरंगजेब यांना वगळायचं आहे का?
मैं स्वागत करता हूं, लेकिन आर एस एस को यह भी पूछना चाहता हूं कि क्या भाजपा आपका मान सम्मान रखती है क्या? क्योंकि अगर आप देखें तो इसी भाजपा के मंत्रियों ने, इसी भाजपा के नेतागण ने, इसी भाजपा के कार्यकर्ताओं ने औरंगजेब की कब्र उखाड़ के उसमें से खबर छुपाने की कोशिश की है. जो खबरें आती है पूरे देश भर से हो या महाराष्ट्र से हो, फिर वो अनगिनत रेप्स की हो, महिलाओं के खिलाफ अत्याचार की हो, अर्बन डीके की हो, थाने के अभी आप देखो तो सात दिन से कचरा नहीं उठा है. काफी सारे मसले हैं, काफी सारे विषय हैं, लेकिन इस विषयों पे उनको चर्चा करनी नहीं है. खुद की असफलता है, उस पर पर्दा डालना है और इसलिए औरंगजेब के पीछे छुप रहे हैं.
औरंगजेब की कब्र निकालने के बाद में क्या औरंगजेब का एक तो इतिहास खत्म करना है क्या? सर, औरंगजेब का औरंगजेब सर, हिंदी में ही है.
अगर अगर आर एस एस ये मानती है कि औरंगजेब का मुद्दा इररेलेवेंट है तो ऐसे ही वो सारे उनके भाजपा के जो नेता है उनको बता दे वो. और हम तो यही मानते हैं कि औरंगजेब का मुद्दा हो ही नहीं सकता है. अगर मुद्दा है, कबर का मुद्दा है, तो एक दिन में प्रधानमंत्री महोदय निकाल सकते हैं. दो दिन पहले भी स्वयं मुख्यमंत्री महोदय गए थे दिल्ली में, मिले थे प्रधानमंत्री महोदय से. क्या उन्होंने ये विषय उनसे बात की, चर्चा की? लेकिन सिर्फ राजनीति और जो खुद की असफलता है उसी को छुपाने के लिए इसी बात पे जा रहे हैं.
औरंगजेब के मुद्दे को
आप
तुपकर हे शेतकरी रविकांत तुपकर हे शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन मुंबईच्या दिशेने आंदोलन करत आले. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन आले.
आम्ही पण तेच विषय मांडतो ना, आज पण तेच विषय मांडलेले आहेत. खालच्या हाऊसमध्ये असेल, वरच्या दोन्ही विधानसभेत आणि विधान परिषदेत आम्ही पण विषय तेच मांडतोय. पण जे सरकार लाडकी बहीण एकवीसशे करणार होती ते कदाचित औरंगजेबाच्या बहिणीला तर एकवीसशे द्यायला सुरू केलेलं आहे, पण आमच्या इथे लाडक्या बहिणींना एकवीसशे मिळालेले नाहीयेत. जे सरकार या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार होती, आम्ही तर कर्जमुक्ती बोलतो, कारण माफ आपण गुन्हेगाराला करतो, पण ह्या सरकारच्या मनात शेतकरी हे गुन्हेगार आहेत. आपल्याला आठवत असेल, ह्याच भाजपाच्या केंद्र सरकारनी शेतकऱ्यांना काय काय म्हटलेलं आहे, तर माओवादी बोललेलं आहे, अर्बन नक्सल बोललेले आहेत, अतिरेकी बोललेले आहेत, त्यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे, हरियाणाच्या तिथे गोळीबार केलेला आहे, अश्रुधूर सोडलेला आहे ड्रोनमधून. आणि हेच सरकार होतं भाजपचं, त्यावेळी आम्ही स्वागत केलं होतं शेतकऱ्यांचं, त्यांना माओवादी वगैरे बोललो होतं, आम्ही जाऊन त्यांना भेटलो होतो. मुळात आज हे सगळी जी वचनं तुम्ही दहाच्या दहा ती वचनं, प्रमुख वचनं घ्या या युती सरकारची किंवा महाज्योती महाझुटी सरकारची, कुठचं एक सुद्धा वचन ह्या अर्थसंकल्पात आलेलं नाहीये.
शिवाजी महाराजांनी जे शौर्य केलेलं आहे तर ते औरंगजेबामुळेच ते गाजलेलं आहे. आणि जर हे शौर्य शिवाजी महाराजांनी जर दर्शवलं नसतं तर इतिहासाच्या पुस्तकात सुद्धा हे नाव औरंगजेबाचं किंवा अफजल खानाचं कोरलं गेलं नसतं. आणि शिवाजी महाराजांनी काय शौर्यगाथा केल्या हे आपल्यापर्यंत पोहोचलं नसतं. मग येणाऱ्या पिढीसाठी हे म्हणजे पुस्तकातून काढण्याच्या मार्गावर आहे.
बघा, तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो, औरंगजेबाला तिथे गाडणं हे एक महाराष्ट्रात प्रतीक आहे की जो कोणी महाराष्ट्रावर चालून येईल, आत्ताच्या काळात असेल किंवा आधी असेल, त्याला असंच गाडलं जाईल.
त्याला त्याला गाडलं जाईल.
भाजपला ही आठवण पुसायची ठीक आहे, तरी आमचं म्हणणं हे आहे की औरंगजेबाचं नाव या महाराष्ट्रात कोणी घेत नाही. हा विषय उखडून काढला तो भाजपने काढला, जिवंत केला औरंगजेबला तो भाजपने केला. आणि ती कबर जर उखडून काढायची असेल तर प्रधानमंत्री महोदयांनी आत्ता निर्णय घ्यावा आणि काढून टाकावा, पण तिथे बोर्ड लागला पाहिजे पुन्हा एकदा की ह्या महाराष्ट्रावर कोणी जो चालून येईल त्याला आम्ही तिथे असाच गाडू.
चला चला.